भाऊजी, आवाज येतोय का तुम्हाला? हा होय, हात करतात. वा वा वा, होय म्हणतात. सासूबाई तुम्हाला तिकडे पाठीमाग येतोय ना? हा येतोय येतोय, आवाज येतोय म्हणायचं. गेल्या वर्षी मी इथं कुरुल जवळ आलती. कुरुल आहे ना इथं जवळ? हा, आणि तिथं माझं लगीन झालं. हा, कुरुलला लग्नाला कोण कोण होतं का?
होतोय.
कोण कोण आलतं लग्नाला? ही समोर बसलेली मावशी आलती की आजी आलती की?
हातावर कर, हातावर कर नुसतं, हातावर कर, हातावर कर.
आलती ना? हा, ते आजी आलती की.
कर की,
आता कसं डोळे वाटून बघायला लागली या.
कर की नुसतं हातावर.
पोरग लय देखणं हाय, तोंडावर नाक हाय, तोंडावर, हा तोंडावर नाक हाय. काय सांगायचं, लग्नाच्या आधी घराला वाट पाडली होती. चार चार दिवसाला यायचं आमच्या पप्पाला म्हणायचं, काय बी करा पण तुमची पोरगी मला द्या,
हा.
काय बी करा पण तुमची पोरगी मला द्या.
मला
आणि आमचं बी म्हातार होका बघा ह्या मॉडेलला पाहिलं,
उठून उभा करायचं.
ह्यांना पाहिलं, माझं वाटुळ वाटुळ केलं. असं वाटतं घर सोडून मावशी निघूनच जावं, एवढा ह्यांचा वैताग आहे.
आहे का ते?
आई बापाने बरं नाही केलं, आई बापाने बरं नाही केलं, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
रियालिटी बरं आता हे जे बोलतात ना, हे रियालिटी आहे रे.
आई बापाने बरं नाही केलं, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आता बघत नाही ते पैसा पाणी पुढं नाही गावात हे करते ते लय बेकार.
आई बापाने बरं नाही केलं, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं,
प्रत्येक एक दोन चार गावाकडे एक उदाहरण आहे ते असं रे. वय बी काय बघत नाही त्याला.
मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं, म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं, म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
हा, लाईव्ह करी फेसबुकला
आई बापाने बरं नाही केलं, मला म्हाताऱ्या नवऱ्याला.
स्नॅपला.
आई बापाने बरं नाही केलं, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापाने बरं नाही केलं, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. हो, लग्न झालं. लग्न नुसतं धूमधडाक्यात झालं, तुम्ही बी बघितलं. घरी नांदाय गेले. घरी कसं होतं माहित आहे का? पडकच घर, ते सुद्धा भूकंप चालू करीत असावे. विलास चव्हाण कुठे गेलं व? विलास चव्हाण कुठं आहे? तिकडं आहे वाटतं. ते सुद्धा होतं लगीन जमवायला. तो का कसं बघायला लागलं तर असू द्या असू द्या, तो का कसं खाली मुंडी घालायला लागलं तर असू द्या. म्हणलं नवरदेव लयच भारी आहे. आमच्या वडिलांना का नाही नुसतं फेकून सांगितलं त्यांनी, बंगला आहे म्हणलं, बंगला, हा बंगला आहे म्हणलं, बंगल्यात तुमची पोरगी राहील म्हणलं, शेती 12-13 एकर आहे म्हणलं. आमचं बी वडील म्हणलं पुरीचं चांगलं होईल, बंगला हाय, गाडी चार चाकी हाय, शेतीवाडी हाय, म्हणून आई बाप्पाच्या जीवाला काय वाटलं की पोरगी सुखानं नांदील. पण आमचं केर भरी का नाही ह्याच्या व्यसनानं नांदीच गेलं बघा, सगळं व्यसन. पण घरी लगीन झालं, नांदाय आले. घरी कसं होतं माहित आहे का? पडकाचं घर, लगीन झालं, लगीन झाल्यानंतर घरी गेली, पडकस घर, मोडकच छप्पर, भादव्याच्या महिन्यात गौरी गणपती बसवीन म्हणल्या ह्याच्या काय टक्कलवर बसू का? अरे बघा म्हणते काय? हा, हे घर वय, हे घर कोणाचं आहे? ह्यांचंच आहे काय? ते म्हणतात ही घर कोणाचं आहे? आपलं घर आहे वय. होय म्हणतात. अजून लगीन झालं, पडकस घर, मोडक छप्पर, म्हणलं भादव्याच्या महिन्यात गौरी गणपती बसवीन म्हणलं गेल्या, ह्यांच्या काय टक्कलवरच बघा, साधं देवाला देवघर सुद्धा नाही मावशी. कळण्याची भाकर, आंबाड्याची भाजी, वर तेलाची धार सुद्धा नाही, तेलाची धार सुद्धा नाही मावशी. आमच्या कारभारीला बघायचं आहे का?
बघायचं.
हा, बघायचंय, बघायचंय तुम्हाला.
बघायचं. हा. हो.
तुम्हाला बी बसून बसून चांगला चळ भरला दिसतो या.
कॉमेडी थोडा हसायचा, थोडा.
गप्प.
या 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 हा, या या या.
नवा तुझं कवाच्या कवा मी ऐकतो, काय सांगते त्या लोकाला? देवाला देव घर नाही म्हणतीस, साडी नेसाय नाही म्हणतीस, आणि मला म्हणती दारू पितोय सारखा.
तुमचं गोड कौतिक सांगतीय, दुसरं काय सांगतीय?
अगं ही दारू प्यायला लागल्यापासून दोनदा 40-40 जमीन एकरी कोण टाकली, लोकांचं देणं पाणी देऊन खळखळीत रिकाम आहे.
मग आता किती एकर शेती आहे?
आता 3 गुंठ आहे.
3 गुंठ.
हा
काय सांगता? पण कारभारी जरा ह्यांना ओळख करून द्या की तुमचं नाव बिव सांगा की.
हा, माझं नाव, माझं नाव हाय बी,
हा, तुमचं नाव. मग तुम्ही आहेच की, अजून गेला नाही म्हणजे तुमचं नाव आहे.
हाय बी
पप्पांचं नाव
नाही बी.
नाही बी, म्हणजे तुम्ही हाय बी, पप्पाचं नाव नाही बी, आणि आड नाव हा?
आडनाव उपट सूर्या.
लका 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 लका, चांगलंच आहे की हो ह्यांचं,
एक नंबर.
अगं ही दारू प्यायला लागल्यापासून लय भादराचं चांगलं झालं या.
चांगलं झालंय.
अगं ही काय माहित आहे का,
हा
अमृत
ही इश्की आहे, इश्की.
इश्केवरच गेला आणि अमृत.
इश्कीमध्ये विष्णू आहे, ब्रांडीमध्ये ब्रह्मदेव आहे.
बर, हा,
आणि काय भादराला कमी आहे सांग मला.
काय कमी आहे? कळण्याची भाकर, आंबाड्याची भाजीवर तेलाची धार सुद्धा नाही. अरे हो, सारखं का नाही ब्रह्मदेव गायकवाड बरोबर, परत अजून कोण कोण सागर वसेकर ह्यांच्याकडे बरोबर सारखं पवायला जाताय. तुम्हाला काय बायकोचं ध्यान होतंय का नाही? बायकोकडे काय तुमचं लक्ष आहे का नाही म्हणते?
अगं कवाच्या कवा तुला हुडकतोय, तुला किती चाललं, किती हुडकलं, आणि तू कुठे गेलतीस?
हा बर, कुठं गेली ते?
हा हा,
बरं का बरे, मला सांगा मगाशी काय म्हणला होता? 3 गुंठ तुम्हाला पहिल्या गुंठ्यात काय लावलं या?
3 गुंठ जमीन आहे, फिरिंग लावली, फिरिंग. तुला काय
पहिल्या गुंठ्यात, दुसऱ्या एक गुंठ्यात
काँग्रेस
धनुरा
काँग्रेस काँग्रेस.
आणि राहिलेल्या एक गुंठ्यात हा
त्याच्यात काय कल्याण सोना मी हायब्रेड बियाणा.
मी तर लगीन करायला नको म्हणत होती की गा बाई,
तुझ्या आई रातशी यायची का माझ्याकडं?
असला नवरा पदरात पडला की ग बाई.
पाटावर बसला गुदगुल्या होत होती ग बाई.
म्हणून म्हणते दादला नको ग बाय, यो नवरा नको ग बाय. हा दादला नको ग बाय, नवरा नको ग बाय. दादला नको ग बाय, मला नवरा नको ग बाय. दादला नको ग बाय, मला नवरा नको ग बाय. यो दादला नको ग बाय, यो नवरा नको ग बाय. दादला नको ग बाय, मला नवरा नको ग बाय. दादला नको ग बाय, नवरा नको ग बाय, मला नवरा नको ग बाय. दादला नको ग बाय, नवरा नको ग बाय. दादला नको ग बाय, नवरा नको ग बाय. दादला नको ग बाय, हो दादला नको ग बाय, मला नवरा नको. हो कुठं उभा राहिला? खाली बस. आमच्या लग्नाला किती वर्ष झालं बघा की ह्यांच्या वयावरनं अजून कसं कुमार दिसत. तर आमच्या लग्नाला जवळजवळ 450 वर्ष झाली. बाई कोण म्हणताय ग? हा, जवळजवळ 450 वर्ष झाली. मी म्हाताऱ्याची तरणी झाली, ही म्हाताऱ्याचं म्हातारच राहिलं.
इकडे लक्ष द्या. मला सारखी नावट होते, मला सारखी नावट होते. मी कसाय गडी लाल भडक तव्याच्या बुडावाने. आणि बायको कशी बघते बघा, सोलापूर किर्रे मार्गे थेट.
चार बायका हळदी कुंकाला गेलं का नाही, जवळजवळ 450 वर्ष. खाली बघा म्हणते गे, कसा आहे दबदबा माझा. जवळजवळ 450 वर्ष झाली. लगीन झाल्यापासून ही साडी नेसायची, हीच पिळायची, हीच नेसायची. नाना महाराज ही साडी नेसायची, हीच पिळायची. ह्यांच्या त्रासा त्रासावा मी 4 वर्षात आंघोळ सुद्धा केली नाही. दररोज आंघोळीच्या 2 गोळ्या खाते, काय सांगायचं. 4 बायका हळदी कुंकाला गेलं की बायकांनी म्हणायचं ताईसाब नाव घे की नाव घे की, पण ह्यांचं नाव सुद्धा घेऊ वाटत नाही. पण तुमच्या सगळ्यांचा मान राखतील, ह्यांना हिथंच घटस्फोट देते. घेऊ का नाव?
घ्या घ्या.
मुंबईला पडला पाऊस, मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका. मुंबईला पडला पाऊस, पुण्याला आला सडाका, आणि आमच्या ह्यांना उठला मर्यायचा तडाखा.
आणि एक घ्या की.
काय म्हणला?
आणि एक घ्या.
अजून एक घेऊ का?
हा घ्या हा जवळ
तुमच्या जवळचे आहेत काय? नाही, ह्यांच्या कलरवरच वाटले ह्यांचीच भावकी दिसती या. ऐका नाव घेते. सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, पप्पू शिंदेचं नाव घेते तुमच्या सगळ्यांचा मान राखून.
आणि एक घ्या देवा देखाचं एखादं घ्या.
तुम्हाला बी बसून बसून चांगला चळ भरायला दिसतो या.
घ्या घ्या.
ऐका देवाचं नाव घेते. टाळ वाजे मृदुंग वाजे सुंदर वाजे विना, टाळ वाजे मृदुंग वाजे सुंदर वाजे विना, पांडुरंग परमात्माचे नाव घेते, बाळूमामाचे नाव घेते. तुम्ही सर्वजण बाळूमामाच्या नावानं चांग भलं बोला. बाळूमामाच्या नावानं. वा वा वा, आवडलं ना नाव?
हो.
आवडलं? आता तुम्ही कारभारी तुमच्या तुमच्या कामाला जावा जावा जावा, निघा लवकर. तुम्ही म्हणसाल पोरगी हितच आली, हितलाच केला आणि कुशाल जाताना नको म्हणती या. पण काय सांगायचं मावशी, माझ्या ठिकाणी जर तुम्ही असता तर त्यांना 1.25 महिन्याच्या आधी सोडलं असतं. तुम्हाला माहित असेल किंवा नसेल, मला सोन्यासारखी 5-6 लेकरं आहे ती.
किती?
सत्य सुटलं बघा.
100 वर्षाचं एक नाव.
अमरजीत शिनगारे मांजरी यांच्याकडनं सुद्धा 101 रुपयाचं दान आलं, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. माझी थोरलं पोरग बघायचं आहे का? चौघ जण यार पोरांनो, 1 2 3 4, उठा लवकर. तू उठला होता ना? हा या, 1 1 2 3 4, लवकर उठा, वेळ नाही आपल्याला, या लवकर.
100 वर्षाचं एक आहे 80 वर्ष एकदमच घेते काकाला.
हरी वसेकर, हरी वसेकर त्यांच्याकडनं सुद्धा 51 रुपयाचं दान आलं, त्यांचंही मनापासून धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ए अजून एक कुठे गेला रे? उठ की रे. ए चष्मेस्टर उठ लवकर. हा चल. हा माझ्या लेकरांचा परिचय करून देते बर का. ऐका ऐका ऐका, माझ्या लेकराची ओळख करून देते. हे थोरलं, हे आधीच, हे थोरलं, हे आधीच, हे जाणत आणि सगळ्यात मोठ.
मध्येच
सर जरा पलीकड.
हा नीट बस.
आता वर उचल. हा मम्मी म्हणायला होतं मम्मी
हा अय बघितलं का शत्रुघ्न सिन्हा?
एक नंबर.
अरे थांब की जरा.
हा लय जोतारलाय.
घरी आयला आहे म्हणतो.
मम्मीला लय दोसरला, थांब जरा थांब जरा. अय बघितलं का शत्रुघ्न सिन्हा? अरे थांब की.
जरा दम काढ, तुला भूक लागली ही मला बी माहित झालं या. भूक लागली जरा दम काढ. कसा आहे शत्रुघ्न सिन्हा?
काय एक नंबर आहे.
हाय का एक तरी देख ना कसा बाबळीच्या खोडावर बसल्यावर बसलाय, जणू काय छोट्या हातीतच ह्याला बसल्याने वाटायला लागले या. हाय का नाही? त्याला टाटा कर मागे, तो टाटा करणार ते झपाटा. असं काय असं असं कर के तोक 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 आजोबा आजोबा कसा मफलरवाला आजोबा आहे. तोक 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 टाटा कर, टाटा कर आजोबाला.
थंडी वाजायला लागली तर.
मामा कुठे गेला मामा? तोक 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 टोपी घातलेली आहे तो टाटा कर.
टाटा.
हा पिंट्या, ए पिंट्या,
आजूबाजूला इन्स्ट्रक्शन.
रमेश मेटकरी गाव गुंजेगाव, ते सुद्धा म्हणलं पोरग लयच खराब झालंय, त्याला काहीतरी गोळी पेंड, खापरी पेंड, मकाचा भरडा जरा चार, म्हणून त्यांच्याकडनं सुद्धा 101 रुपये आलाय. त्यांचंही मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. पिंट्या तुला रडा येतं का? मग रड, मग रड की. तुला येतं का? सपक दिल्यावर
हा लगा काय
मेंढरासारखं वरडू नको, तसं नीट रडायचं. तुला हसा येतं का हसायला? हस मग.
ही ही.
या ग माझं लेकरू इकडं गरीबामुळे कसं थांबलं या. बाळा रड बरं जरा.
ते पहिल्यापासून गरीब आहे.
मामाला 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 असं का चिमटा घ्यायला लागला मग? हॉटेल माऊली नंदन मांजरी यांच्याकडनं सुद्धा का नाही लयच बारकी नोट आली बारक्या लेकरासाठी, त्याच्याकडनं 151 रुपये आलं, त्यांचंही मनापासून धन्यवाद. नक्कीच मामांचा आशीर्वाद तुम्हाला लाभो. लेकरा पिंट्या म्हणलं की गो मम्मी म्हणायचं, मग अशी लय दोसरला होता तू मम्मी म्हणायला, आता म्हण पिंट्यो
ओ मम्मी,
पिंट्या
ओ मम्मी,
ए पिंट्या,
ओ
डायरेक्ट
ओ मम्मी.
लयच मम्मीला दोसरला का पिंट्या तू, लेकराला शिंबडा लाग आ करते त्या.
ऐका, ह्याचं वय काय? वय वय किती आहे? किती?
120.
आणि मोड द्या, आता सव्वा महिना झालाय तुला, अजून याचं नाव सुद्धा ठेवलं नाही का?
ठेवा ठेवा.
ठेवायचं. पहिल्या दिवशी फिल्म दरबारी जन्माला आलाय बाळा शाहरुख, आणि पाळणा हलवी अशोक सराफ, जुबाळा जुजू रे जू. दुसऱ्या दिवशी बोलली राधा, पोरानं सुबी केली का काय बोल झाले सगळं. रडू नको बाळा.
हाय, गाणं सुरू झालं आता.
हाय का लेकर सुद्धा म्हणते ते आवाज वाढवा. आवाज द्या फक्त. रडू नको बाळा, रड जरा. मी पाण्याला जाते, अरे रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते आणि पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, हा पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, तुला पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
हो.
संकेत जाधव, संकेत जाधव त्यांच्याकडनं सुद्धा 51 रुपये आलेले आहेत, त्यांचाही मनापासून धन्यवाद. लोण्याचा गोळा खाणार का?
खाणार.
खाणार?
खाणार.
लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन. एका जनार्दनी समरस झाले पण तो रस येते नाही, एका जनार्दनी समरस झाले तो रस येते नाही. ऐका, विको कमी करा लगेच. मगाशी सांगितलं, हे ऐकलं तर भारू, नाही तर 84 लक्ष योनीचा भेरुड माणसाच्या पाठीमागे लागल्याशिवाय राहत नाही. एकनाथ महाराज म्हणतात तो रस येते नाही. कोणता रस? आंब्याचा रस, लिंबाचा रस, मोसंबीचा रस का संत्रीचा रस? कोणता रस? लावणी मृदंग श्रुती टाळ घोष
श्री ब्रह्म सावडीने
तो रस येथे नाही. म्हणून म्हणते मला दादला नको ग बाई. एकदा ह्या लेकरांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
खरोखरच हाक मारल्याबरोबर ही चारही लेकरं गुरुवर्य संतोष मामा, ऐका खाली बसा लवकर, गुरुवर्य संतोष मामा यांच्याकडून सुद्धा या छोट्याशा कलाकाराचं कौतुक करून त्यांच्याकडून 101 रुपयाचं दान आलं. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. ऐका, हे 101 रुपये त्यांनी मला या ठिकाणी दिलं, 101 रुपया त्यांनी मला दिलं, पण ही 101 रुपया नसून हा त्यांच्याकडून मला मिळालेला खूप मोठा आशीर्वाद आहे असं मी समजेन बरं का. कारण त्यांनी दिलं म्हणजे मामाने दिल्यासारखं आहे, त्यांनी दिलं म्हणजे मामाने दिल्यासारखं आहे. ही चारही लेकरं या ठिकाणी आली आणि या गादीवरती त्यांनी सुद्धा कला सादर केली. आणि तुम्ही जी कला सादर केली ही सोपी गोष्ट नव्ह, मामांची सेवा केलेली आहे, मामांच्या दरबारात सेवा केलेली आहे, त्यामुळं मामांचा आशीर्वाद नक्की लागणार. कारण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ त्यांच्या आई वडिलांनी जे संस्कार त्यांच्यावरती केलेले आहेत ते ह्याच्यामधून दिसून येतात.
गोमटे.
नक्कीच बाळूमामांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहो हीच बाळूमामांच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना. लगेचच नंतर दुसऱ्या भारूड होईल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ज्ञानेश्वर बसेकर त्यांच्याकडून सुद्धा 101 रुपयाचं दान आलं. त्यांचं म्हणणं आहे की जे युट्यूबवरती इंस्टाग्रामवरती जे गाणं आहे मामांचं, तुम्ही जर इंस्टाग्रामवरती तरुण वर्ग भरपूर बसलेले आहेत, गणेश महाराज पाटोळे इंस्टाग्राम उघडा, गणेश महाराज पाटोळे ह्या चॅनलला फॉलो करा इंस्टाग्रामवरती, कारण मामांचे बरेच video माझे आहेत, त्याचप्रमाणे भारुडाचे सुद्धा video आहेत. तर त्यांचं मत आहे की एक मामांचं सुंदर असं गीत मी जे गायलं होतं ते गायलं पाहिजे. तर ऐकूया त्यांच्या आवडीचं सुंदर गीत. आहो कारभारी आहो श्री हरी, लयच लाजायला लागलं. आहो श्री हरी चला की जाऊया, आहो कारभारी चला की जाऊया, डोळे भरून बाळू मामांना पाहूया. कारभारी चला की जाऊया, डोळे भरून बाळू मामांना पाहूया. कारभारी चला की जाऊया, डोळे भरून बाळू मामाला पाहूया. कारभारी चला की जाऊया, जय बाळू मामा. श्री हरी चला की जाऊया, डोळे भरून बाळू मामांना पाहूया. अहो कारभारी चला की जाऊया, डोळे भरून बाळू मामांना पाहूया. कारभारी चला की जाऊया, डोळे भरून बाळू मामाला पाहूया. कारभारी चला की जाऊया, डोळे भरून बाळू मामाला पाहूया. हो, या ठिकाणी पुन्हा एकदा प्रांजली इलेक्ट्रॉनिक दुकान त्यांच्याकडनं सुद्धा 101 रुपयाचं दान दिलं. त्या छोट्या कलाकाराचं कौतुक केलं, त्यांचंही मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.